नमस्कार, मी नूतन स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. माझ्या मम्मीने आज काळ्या मसाल्यातील शेवग्याची आमटी बनवलेली आहे. त्यासाठी 5 लहान कांदे भाजलेले, अर्धी वाटी बारीक किसलेलं सुकं खोबरं, 2 मोठे चमचे धने, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, कोथिंबीर, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, 1 चमचा हळद, 1 वाटी मूगडाळ, 4 मोठे चमचे तेल, चवीनुसार मीठ. खडे मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. पाव किलो शेंगा घेतलेल्या आहेत, साली काढून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ही जी आमटी आहे खायला खूपच छान लागते भाताबरोबर. आपण नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. आता तेल गरम करूया तव्यामध्ये मसाला तळण्यासाठी. त्यामध्ये आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत, लालसर भाजायचे आहेत. धने भाजल्यानंतर आपल्याला सुकं खोबरं जे आहे किसून घेतलेलं ते टाकायचं आहे. त्यानंतर खडे मसाले जे आहेत ते टाकायचे आहेत, ते परतून घ्यायचे आहेत आणि आपण जे भाजलेले कांदे आहेत ते फोडून टाकायचे आहेत. चांगलं एकजीव करायचा आहे. त्यानंतर लसूण टाकायचा आहे त्यामध्ये. मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर भाजून घ्यायची आहे थोडीशी. मसाला गरम असतानाच त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. कोथिंबीर भाजल्यानंतर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. शक्यतो मिरच्या तोडूनच घ्या, कारण त्या अंगावर उडतात. आणि त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला डाळ शिजत ठेवायची आहे. पाणी गरम करून त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, डाळ उतू जाऊ नये म्हणून. त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मुगाची डाळ टाकायची आहे. मीडियम गॅसवर डाळ जी आहे ती 70% आपल्याला शिजून घ्यायची आहे, कारण की उरलेली जी डाळ आहे ती नंतर आपल्याला शेंगामध्ये शिजवायची आहे. आपली डाळ शिजलेली आहे, मसाला वाटून झालेला आहे. पातेल्यामध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकूया. मसाला मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. माझ्या रेसिपी आवडत असतील तर आपण नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. मसाला परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ज्या शेंगा आहेत धुवून घेतलेल्या ते टाकायच्या आहेत. शेंगा पण आपल्याला मसाल्यामध्ये थोड्याशा परतायच्या आहेत. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती मिळते माझ्या चॅनलची नवीन रेसिपी अपडेट झाल्यानंतर. शेंगा परतून घ्यायचा आहेत आपल्याला.
त्यानंतर आपण जी शिजून घेतलेली डाळ आहे ती टाकायची आहे. त्यानंतर मिक्स करायचं आहे चांगलं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे, अर्धा ग्लास, कारण आपल्याला अजून शेंगा शिजू द्यायच्या आहेत. मीठ टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे शेंगा शिजेपर्यंत. तयार आहे आपलं गावरान पद्धतीची आमटी, सोबत बाजरीची भाकरी, भात. नक्की ट्राय करा. Thanks for watching video.